हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. बांगड्या भरून आली, बांगड्या दवाखान्यात बी आली, बांगड्या भरून बी आली. आताच येऊन बसली या. मेकअप आणलं, मेकअप आणलं पुरींला, शिलाई मशीनचं सामान आणलं. ठीक आहे.
स्टॉल मला दे.
तर भावा बहिणीनं, हो का, आताच आलो या. काय काय आणलं या? ह्याच्यात हाय शिलाई मशीनचं सामान. हे काय दाखवते तुम्हाला.
ही स्टॉल लई आवडले मला.
स्टॉल आणला एक. गेल्यावर आणत असते स्टॉल.
स्टॉल नक्कीच.
एक स्टॉल असतो.
मला आवडते मेकअपचे सामान.
मेकअपचे सामान बघायसाठी पोरी झाल्या आतुर आतुर. हे आणलं शिलाई मशीनचं सामान. हे काय दोर दोर काय काय आणलंय दाखवते तुम्हाला.
लय आणलंय.
काय गो?
यो, कसला कंगवा आणलाय मम्मीनी.
सेटिंग करायसाठी केसाची आणलाय कंगवा. दिसते का मी?
आणलाय.
काय मम्मी, काय आणलंय? कंगवा कसलाय मम्मी?
ही आणलेला आहे हुका गुंड्या.
यो, मला वाटलं मी
ही आणलंय गुंड्याचं बॉक्स, ही हुकाचं बॉक्स.
टिकल्या
ही हात शिलाईच्या सुयाचं बॉक्स.
अगो बया. नुसत्या टिकल्या आणून ठेवल्यात काय मम्मी?
ही लिशी आहे का? सगळ्या मॉडेलच्या लिशी आणल्यात. बॉक्स नाही आणत मी, सुट्टी आणती. हो का, सगळ्या प्रकारचे आणले ते.
ओके, टिकल्या आम्हाला आणल्यात ना?
आहे का? हा?
ओके, आम्हाला आणल्यात ना?
हा, लाव बरं, कशी दिसते बघू दे. पोरी झाल्या खुश.
वाव.
ही सापाच्या
ती नोड आहे.
हा.
ती बघू ग मला कशी दिसते.
अगो बया.
मैं नागिन नागिने, मैं नागिन नागिनी, मैं नागिन नागिन नागिनी डेन्शी नचना.
हे ग, ती नागिन मधली ती कोण?
लाव बरं.
यामिनी, तिच्याकडे असायच्या सापाच्या टिकल्या.
मम्मी.
हे का नाही चांगली दिसत,
दाखव.
भारी दिसते की.
अजिबातच नाही गोड दिसत.
ही ही कोणाला आणलंय?
दाखव. सगळ्या तिचीच आहे.
होय मम्मी, ही कोणाला आणलंय?
तुम्हाला आणलंय की दोन बारकाल्या.
ही ही ना, ही ना, ओके.
हा त्या तुम्ही वाटून वाटून लावायच्या. आणि ती माझी द्या बरं, वर्षाची एकदाच आणल्या त्या मी टिकल्या, डिझाईनच्या टिकल्या.
बाई, अरे टिकल्या टिकल्या.
आम्हाला वाटलं काहीतरी वेगळंच आणलंय काय नाही.
हा.
काय वेगळं आणलं?
पुसतानी बघू लागलो आम्ही.
ही गोळ्या औषध आणल्या ती या गोळ्या औषध नखपालीच्या आणल्यात की 4 बाटल्या आणल्यात.
टिकल्या आणल्या टिकल्या.
हिरवा कलर, मेहंदी कलर, सोनेरी कलर.
इथं बघायला लागली, ती करू लागली.
नखपालीच्या ही गाठायच्या पोती येत.
ओ
बाई, ही कसल्या प्रकारचं बॉडी लोशन आहे?
हो का,
दाखव.
ही गळ्यातले गाठायचं.
हा तरी म्हणलं ही थांबे.
अय्यो, असली.
हो लिपस्टिक बी आणली का? अयो लय भारी भारी आणली का. ही काय ग? मस्करा.
मला नाही माहिती, मी आणलंय खरं. हे का ही
ह्याच्यात काय?
दाखव.
गाठायचं,
काचा.
ही गाठायचं आहे.
ती आयलाइनर बेबी.
ओ
टिकल्या तर कवा नाही मिळल्यावाने आणल्या त्या.
ओ.
इथं आयलाइनर दिसतंय मला.
काय म्हणजे कसं असतं ती, काय करायचं
आयलाइनर ती ना पट्ट वडत असं.
आणि कोण लावायचं ती?
तो आणलंय, आम्हाला काय माहिती.
आ
टिकल्या कशा आणल्या व?
चांगलं आहे का?
लय आणल्या ते यावं मी आता ही दाखवायलाच येईना व.
आ. मला तर आवड बघू दे.
हा तीच आहे.
आळवून घाल आता ते सगळं.
काय
बघू कसं लावायचं. इकडे ये बरं,
नको बाया,
येत इकडं बया, इकडे ये की बघू दे की.
नको. मी लावू का तुला?
मी नाही, मी भूतईवाणी.
ते डोळे झाकायचे असते.
इकडे ये तुला लावून बघू आपण.
थांब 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 थांब, आयलाइनर थांब.
हक पालीस.
हा कशी दिसते.
मला समजानच हे काय आहे.
बा.
लेसचं बॉक्स आण ग.
काय ग हे?
ही शिलाई मशीनचं आणलं, नाड्या, दोर गाठायचं, दोर
माझ्या ओठाची.
गाठायचं, दोर.
हा?
आळू नको त्याला. दोन दोन आणले काय हिने?
गाठायचे ह्याच्यात टाकते गाठायचं दोर.
नाही, सोनेरी सोनेरी.
चांगले.
किती आणलंय मेकअप म्या.
दाखव पहिला. ह्यातली फक्त हीच भारी दिसती.
सूर्य दाखवती. हिरवा कलर बी आणली की का नाही?
तो का आणली की?
हो, ही असं दिसते. ए, लाव मला मगाशी ती तसलं लावत होती आई.
दोन कलर आणलं का?
इकडं मी लावते. नाही, एक सोनेरी आहे आणि एक हिरवा आहे.
बघू.
बरंच सामान आणलं की तू.
हो मग दाखव ग एक एक करून. हे कवाळ आणल्यावर लय पंचायत पडायची म्हणून काजळाचं आणलंय.
बेबी काजल.
कसला कलर देऊ?
काय माहिती बाय, मी नाही लावत कवा नखपालीस एवढी. मी कवा तरीच लावत असते, ती बी माझा एकच कलर ह्योच चॉकलेटी. या अंगावर साडी आहे तसलं. ही पुरींसाठी आणली मी.
काय ही वय?
ह्यो कलर, ही कलर आणल्या ते तुमच्यासाठी.
उघड उघड.
तर मम्मी अखेर काय
अगं जरा गुलाबी आणायची.
ह्यो किती छान दिसतो या.
काय?
बघ.
थांबा.
ती आणायचं होतं पेपण्याचं, पण तिला सांगितलं बाया 75 रुपये, मग मी नको म्हणलं. <laughs> काय नको म्हणलं.
ते मस्कारा मस्कारा.
टिकल्याचं काढ ग. ही तुम्हालाच आणली टिकली.
अयो, इतकी मोठी.
लय मोठी आहे वय ती. लाव बरं कपाळाला.
टिकल्याचे पाकिट तर लईच आणलं का?
मग ती 12 महिन्याची एकदाच.
दाखव इकडे इकडे.
तर इकडे लाव.
परत कवा जायची मी, ती कवा आणायची?
बघा हे सामान, मशीनचं सामान काय काय आणलंय.
मग काय लावतेस काय? एवढी एवढीशी दिसणार नाही अशी. किती छान दिसती या.
थांब, तुझीच लावते. हो की ही लावून हिंडते.
काय बाया नावालाच काय बाया.
ही पण आम्हाला आणलेलं दिसतंय मग.
आज बायकोनी भरपूर पैसे घातलं.
हा हा, आली घालून. हे काय दवाखाना बी करून आली. गोळ्या औषधं कुठे गेली घेऊन? हे काय
15 दिवसाच्या गोळ्या दिल्यात का?
मरणाचं पैसे ह्याला पण गेले तर.
मिक्स करशील ना गोळ्या नाही त्या?
नाही नाही, नुसतं कशाला कर. तेल दिलं आता 2-3 दिवसच चोळायचं आपलं. 2-3 दिवसच गोळ्या संपल्या तर नाकात नळ आलं माझ्या.
दुसू का?
नको नाही.
सकाळचा हलाय सुद्धा येईना मला. पण ही शिलाई मशीनचं आणलंय मेन आता माझं भाऊ बहिणीनं, ती बाकीचं जाऊन द्या. ही आता नटायची, जावा नटल तवा नटल. पण मी हो का ही आणलं या हुकाचा बॉक्स.
खालचं उघड डोळा.
ही लिशी आणले ते हो का. कशा येतं लिशी? कशा येतो? छान येत.
चांगलं आहे.
लय प्रकार आले.
मग
काय केलं बघ.
शिलाईच्या सुया आहेत का?
सुया, हात शिलायच्या सुया.
हे काय केलं ही माझा डोळा.
भाकर पीठ मळून बघ किती भारी दिसतंय.
मला लाव ग ये ग.
एक डोळा असला आणि एक डोळा असला.
दे इकडं लाव.
टोल आणला एक.
हे काय आहे?
तिने नखपालीस दे ना.
बांगड्या भरल्या. आता रात्री मला लाईवला एक कोण ताई होती का दादा होता माहित नाही, पण मला म्हणली उद्या आहे ना भांगात कुकू भर आणि मग लाईवला ये, तुला दाजीची शपथ आहे.
नखपालीस दे ना. नखपालीस.
अरे अरे अरे. पण मी अजून भांगात कुकू नाही भरलं.
डोळा लाव. आगे आगे.
ते खोकल्याच्या गोळ्या आणल्या का चोकायच्या ते
आणलं ना.
दिल्या का? काढलं का ग नीट तिने?
काय दिसत नाही.
हा? अगं माझा कलर आहे तसा म्हणजे.
नाही थांब.
पिलुताईने
अगं उघडू नको.
पिलुताईने लय भारी केले मला.
तेवढ्यातूनच नाही लावायचं आहे. मग असं का? हं.
काय हसताय का?
आरसे आरसे इथंच काळं केलंय नुसतं इथंच.
नाही इकडून लावायचं असतं, इकडून इकडून लावलंय मी.
मला बघ
तिचं बघ किती भारी लावलं.
हिच्याकडून भारी कर.
लाव गं. मला नाही येत.
राहून दे, नका लावा.
लावा आता. एक डोळा ठेवता का तसाच आणि एकच नटवता मला?
ए, दुसऱ्या माझ्या डोळ्यात. दुसऱ्या.
अगं लाव की.
अय, लाव गं, मला याय नाही लावाय.
तो की लेस किती भारी आहे.
हे बघ, हे बघ किती भारी आहे.
आण ना लेसचा डबा आण ना आपला जा.
बघ की किती भारी आहे.
एक सगळ्या हे करून ठेवायच्या गुतुडा सुतुडा. हे काळा कलर लेसचा. पिवळा कलर.
काय केलं? काय केलं?
लाव गं मम्मीला. ए, कुठे गेले?
अगं एकाच माझ्या डोळ्याला लावलं या, दुसऱ्या डोळ्याला पण लावायचं.
काय नाही काय नाही.
त्यात आणलंय एक रग आणली त्या बारक्या बाळाला. ए, ती रग ह्यात ठेव ग.
काय केलं तुला?
पिलो घे ग ती रग.
इकडं पण तसंच. इकडं पण.
ह्याचं ते लाव काय आहे तुम्ही आपलं कधी बेस्ट.
ए, ही पिशवी काढ आणि रग ते रग ती त्या ह्याच्यात ठेव. रग दा बघू.
खायचं का?
हे काय रग आणली बाळाला, रग आणली बाळाला.
खायचं का? अय खायचं? लय भारी
डोक्यात गोळ्या आहेत वाटतं.
हा.
चोकायच्या गोळ्या. अगं ती रग दाखव ना कशी आहे. पोरीला हॉस्टेलला होत्या तेव्हा नव्हती आणल्या वय, त्यांना आणलेल्या तशीच आणली या. बाळाला आणली बाळाला. कशी आहे मागू? छान आहे का ब्लँकेट? नन्या मुन्याला आणली, नन्या मुन्याला. आता कवा जाती तवा तवर उन्हाळा लागायचा. आता मी कशाची जाती बर का, माझं तर तसं तर काही नक्की नाही भावा बहिणींनो. ह्याच्यात ठेवून देते रग. दोर आणलं, दोर बी संपलं होतं ना कलर, ह्याच्यात आणलं दोर.
ही आणली लाली, लाली आणली लाली.
भरली का?
नाही, गुलाबी कलर होणार म्हणली ती बया. अगं माझा एक डोळा रंगावला, एक डोळा झाकून मी आता काय करू?
अय कर ग.
राहू राहू दे, मी पुसून टाकते.
करू कुठं गेलं ती? तसं नाही पुसत ती.
मग
पाण्याने धुवावं लागतं.
पुसला असेल.
पुसताय ती.
निघाल की.
अहो, हिथं हिथं हिथं. थोडं निघलं.
मी तर पुसून टाकलं.
ही लगेच पुसतं ती. दुसरं असतं ना ते वल्ल असतं, त्यामुळे त्याला आहे ना पाण्याने धुवावं लागतं.
मी पाण्याने धुलंय. मला पण दे.
हं.
बघू ती बॅग दे माझी.
हं, हं.
ह्याच्यात परकर आणले तर या.
हं, खा.
हे काय तीन आणल्यात परकर, तीन.
तू खाल्लं?
ह्याच्यासारखा कलर एक आणला
आ?
आणि एक
हा.
हे काळपट जांभळा कलर आहे.
खाल्ला? नाही खायचं तर नको खाऊ.
भलं भादाडाचे भादाड लागत्यात हे परकर बी.
दुसरं कलर नव्हतं काय मम्मी?
कशाला?
हे असलं हिरवं आवडलंय.
अगं आणलं मी, म्हणलं तुम्हाला आवडत्यात फॅन्सी.
आपल्या रंगासारखंच आहे बघ.
बाया असू दे, मी आणलं बाया, म्हणलं पटल तुम्हाला, पण आता काय नाही पटल्यावर आता काय करायचं होय.
चांगलंय. अगं गुलाबी, आम्हाला गुलाबी कलर आवडतो, चॉकलेटी आवडतो. तू तू आणते ना तसलं आवडतात आम्हाला.
बर बाया, नाही आवडलं तर राहू.
ह्या वेळेस तर जरा वेगळं आणलंय तू ते तसलं.
पांढऱ्या कलरची आणायची ना.
अ किती छान दिसती ग, बघ ना.
अगं ती तुझ्या हातावर चांगली दिसती,
हा.
आम्हाला नाही चांगली दिसत.
बरं अर्धा लेसचं बॉक्स अर्धा
काय तर?
लेस ठेवायचं, लेसचं गुंड्याचं आणि माझं मेकअपचं माझं वायलीच राहून देत जा.
ही लय छान टिकली.
माझ्या मेकअप मध्ये कुणाचा मेकअप आणू आणू आणा माझ्या टिकल्या.
ओके, लय छान आहे.
चल, ही सगळ्या माझ्या टिकल्या आहेत त्या. सगळं मॉडेल आणलंय मी. हे काय आहे का? हे माझं मॉडेल दिसतंय का?
हम्म.
कसं आहे?
दिसतंय की.
देखणी दिसन का मी व ह्याच्यात?
त्याला काय झालं देखणीस?
हो आहे का? ही 12 महिन्याच्या टिकल्या आणल्या ते आता परत काय जाणे नाही आणि आणणे नाही. हो, ध्यान राहत नाही मला परत मापल्याला नटायसाठी.
आहे का? झालं का? एवढंच होतं का? ते तुमच्यावाले आहेत का? ती गोल माझ्यावाले आहेत का?
हम्म.
हा.
जरा ही पण तुमच्या तुमच्या समजा.
आमच्या समजू.
हम्म.
बरं, आमच्या. ह्या बारक्या तुमच्यासाठी आणल्या त्या मी.
अगं तुमच्या समजा.
दे.
घे घे ग शिवानी.
हो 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 हो, अगं खायतो लय बया. हो.
ती तुम्हाला आणल्या ते.
एवढ्या मोठ्या.
बारकाला टिकले आणि मोठाले आहेत का ते बारीक?
या अशा.
लय बाया लावू नको, मला आला जीवाला कटाळा माझ्या. गोळी खाऊन झोपते आता.
बरं जाऊन द्या आम्हाला राहून दे.
आणि माझ्या टिकलीला एका सुद्धा कुणी हात लावायचा नाही.
ती मोठे आहेत आणि आम्ही कशाला लावू?
लावा.
काय म्हणले?
तुझे मेकअप.
ह्यो माझा मेकअप, माझा माझा पिशवीत ठेवून देते.
फोडू का ग मम्मी? फोडून बघू आम्ही.
हा बघ बरं, विसरून बघ.
आणि ही कसं काय आणलं ग तू?
हा?
ही.
अगं ती बाया मला म्हणली घ्या घ्या घ्या, मग घेतलं मी.
काय म्हणली ह्याचं नाव?
म्हणली मसवरा मसवरा घ्या मसवरा.
मस्त
मला हा मग मी मला कळा ना मसवरा, मग मी म्हणलं द्या माझ्या पोरी लावून दिल्या मसवरा. पण ती मग मसवरा पोरी लावायला जमाना, काय करायचं.
मस्त ना.
आहा. असं इचरायचं.
येते का इथे?
आयलायनर ही.
हा.
हा, अरे लय महागायचा आहे तो कंगवा, 50 रुपयाचा.
हा. कितीचा?
बघू.
बघू, शेटिंग करायसाठी आणलाय मी, अशी गोल केस करायसाठी.
थांब थांब. अगं ती गोल करायचं नाही, इचरायचंय.
मग अगं पण गोल होऊन अशी शेटिंग करायची ना.
हा.
बघू कसलाय.
मग आता सक्रातीला आहे ना अशी गोल केस करायची त्यात अडकून, नाही तर गुतून बसतात त्याच्यातच. <laughs> आणि त्याने शेप द्यायचा.
हो का असे सोडायचे शेप देताना. हो इकडे दे बरं.
हो का असं करायचं?
ओके, असं घ्यायचं
बर मी तुम्हाला कवाची काय सांगितलंय, लेचा आणा लेचा आणा, काय फरकच पडना बाया.
हे असं.
लेसच.
लेचा डबा घेऊन ये.
थांब, मी आणते.
एकच पिया कर भाकरी बापा पुरती.
पूर्ण नाही भूक.
ही बॉडी लोशन आहे ना?
हा.
बरं झालं, आणलं संपलं.
हिला करायला लावली होती की, म्हणलं होतं की आपल्याला करायला लाव.
अगं मी कालवण करणार आहे.
होय, एवढी सुगरण आहे होय कालवण करायला.
मग मग मगाशीच वांग्याचं कसलं भारी कालवण केलं.
अगं मम्मी, लय भारी केलं हिने कालवण.
असं ना.
हा.
हा ग बाया.
आता पण वांग्याचंच करणार आहे.
हम्म.
मी दोनदाच वांग्याचं कालवण केलं मगाशी. मला लय भूक लागलेली.
जरा का अशी दुमत्या कर लेशी.
शिवनी लय भूक लागलेली आल्यावर शाळेतून, म्हणून मी केलत.
असं ना.
मला पण लय लागलेली.
टाक टाक अशी गुंडळून लेस बाय.
मम्मी, तुला दोन नख पालिस ना, आम्हाला दोन नख पालिस हा. तुला जी आवडते ती घे बाई.
मला ती चॉकलेटी ठेव.
ए गप. ए मम्मी, तुला कोणती नखपालिस आवडते योगी तुला दाखवते बघ. ए, तुला कोणत्या कलरची आवडते ती घे.
हा.
अग, तुला कोणत्या कलरची आवडते ती घे.
थांब, मला आधी बघू दे, हे मिशनीचं ठेवू दे मला लेस नीट नटकी.
अग, ही धर तुला.
जम्पर शिवायचं.
आणि हे आम्हाला.
आपल्या लागणार मला गुंडवू लाग. एक मी लय दमल्यावाने झालाय जीव माझा. अगं बाई, हे चमक्यात पडते ते बाय.
अगदी दोन तुझे नखपालिस.
हा, असू दे.
थांब ना, थांब ना, थांब ना.
हा.
पिना पिना दे तेवढ्या इकडं.
आपण उद्या शिवणीची केस सरळ करू, वाकडी करू.
पिना दे पिना, तिकडं दे पिना दे. दोन पिनाचं बॉक्स आणलंय मी. साडीला पिनाच राहत नाही ते पुरी साऱ्या पिना घेते
हो ओ.
ह्यात तर एकच आहे.
ते. अजून एक आणलं होतं मी, इकडे दे.
एकच आहे, एकच आहे.
ए, टिकल्याचं पाकिट कुठे आमची?
अगं लय तर पिना तरी पण सापडत नाही. कुठं कुठं पडले असेल.
ए, आमचं टिकल्याचं पाकिट कुठे गेलं मम्मी?
मी त्याच्यात ठेवलंय.
कशात? कुठं?
तोंडाला लावायची बाया लय हसली बाया मला.
हम्म.
तोंडाला लावायचं बाया मला लय हसली मला. तोंडाला लावायचं मास्क म्हणलं द्या. कसलं मास्क दिलत मग?
तोंडाला लावायचं ती.
करोनाच्या काळात लावत लावून हिंडत होती ना माणसं, ती मास्क दिलं. आता कोणी लावलं ही असलं मास्क? हा, मी म्हणलं द्यावं मास्क द्या म्हणलं, ती तोंडाला लावायचं. आता काय माहिती ही लबरवाणी कसं कोण लावतंय, कोणी लावलंय जिंदगीत आणलंय म्हणलं, तेवढं देखणं दिसलं तर दिसलं. ह्याला काय म्हणत्या, सकरात आली या सकरातीला.
चल बरं आपण लावून बघू.
नकोय.
का?
हो.
एकदा मामी लावलेलं.
पिलूर चहा करते का दोन कप पियाला?
मम्मी.
एक आणलंय तोंडाला लावायचं. ती मास्क दिलत की असलं डॉक्टरवाणी लावायचं त्या बायाने. मी म्हणलं अव मेडिकल वाल्याला म्हणलं अव मास्क आहे का? तर म्हणले आहे की. तर म्हणलं केवढ्याला आहे व? तर म्हणले 5 रुपयाला साध आहे साध. साध म्हणलं. मी म्हणलं असू द्या कसलं बी द्या द्या म्हणल्या. तिने दिलं मला तोंडाला लाव.
माझ्या फुटकुळ्या हो गेल्या, फुटकुळ्या गेल्या माझ्या.
हा गेले ना. मी काय म्हणलं होतं मनाने जात्याला म्हणलं होतं का नाही?
मग आपण आहे ना सक्रातीला लावायचं थोडं थोडं सगळ्यांनी,
हा
म्हणजे आपला काळा जाईल.
<laughs> ते म्हणते आपण सक्रातीला थोडं थोडं लावायचं म्हणजे आपलं काढत आहे. <laughs> गोर रुपीन बया लय दुखून लय दुखून.
काय करायचं गोर रूप? गोर रूप काय करायचंय ग? गोर रूप हाय एक रूपात
ती काळा असत ना ग, तर गोर असत ना.
समाधानी राहायचं. ही बी लेस लय भारी आहे बर का, हाय का नाही रे?
हम्म.
मम्मी, ती कसलं असतं, काळा का गोर ग?
ऑर्गेन्झा साडी बघितली होती की पिले मी
पारग्या.
बया, त्याची किंमत बघूनच मी हापाकली ऑर्गेन्झाची.
किती किती होत?
2 अन 2.5 अन 3 अन हजार.
मम्मा.
बया म्हणलं नवाल कोण नेसायचं बाय हिला?
हा.
हा?
होय ग, ऑर्गेन्झाचा घागरा किती भारी असेल.
हो लय खूपसूरत. नको मला. अगं घाल की घडे ह्याच्या यार तर्रा. ही बी लेस लय भारी आहे का नाही?
आणि सगळ्यात भारी येतं मम्मी.